तर योग्या भाऊ, तो हाय कुठे कुठे असतोस, भेटत का नाही, दिसत पण नाही, काय झालंय काय तुझ्यासोबत?
लग्न झालंय, लग्न झालंय.
आता ह्याचं लग्न झालं बरोबर, एम आयचं लग्न झालंय, माझं पण झालंय. तू कधी नंबर लावतोय?
लग्नाचे वऱ्हाडी मंडळी आहेत ना, ते कोणत्या कोणत्या कारणासाठी येतात आपण बघूया. तर आता योगेश आणि मी लग्नाला आलो इकडे. तर योगेश कशासाठी आलो आणि मी कशासाठी आलो तुम्ही ओळखा. तर हे बघ, आलेल्या माझ्या आता स्टार्टर आलं योगेश, आता अक्षता आल्या. योग्या लग्नाला आल्या आणि मी कळालं असेल तुम्हाला कशासाठी आलोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघता बघता दोन हजार चोवीसचे दोन महिने संपून देखील गेले आणि बघता बघता उरलेले दहा महिने देखील कसे संपून जातील काहीच कळणार नाही. दोन हजार चोवीस मधला दुसरा महिना संपताना एक छान आणि एक गोड आठवण देऊन जाणार आहे. गोड आठवण महिने दुसऱ्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे आजच आहे आपल्या एम आय रायडरचं लग्न. आता एम आय रायडर म्हणजे कोण, तर एम आय रायडर एक माझा खास आणि खूप जुना मित्र आहे जो यूट्यूबर देखील आहे. सो महेश इंगळे हे त्याचं नाव आणि तो देखील आपल्यासारखेच यूट्यूबवरती व्हिडिओज अपलोड करत असतो. आता जर त्याचा इंट्रो मी इथे देत बसलो तर आपल्याला लग्नाला जायला उशीर होईल, कारण लग्नाचं टायमिंग त्याचं साडेबाराच आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा इथून मी वाशीला जाणार आहे. वाशीला माझं काहीसं काम आहे, ते करून वाशीवरून ओलावर उबेर करून मी त्याच्या लग्नाला म्हणजेच डोंबिवलीला जाणार आहे. सो चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता घड्याळाच्या ठोक्यावरती आपण त्याच्या लग्नात पोहोचूया. काय तिकडे ते वाशी स्टेशन, आपल्या पाठी हा रघुलीला मॉल आणि मी इथे ओला उबरची वाट बघत बसलोय. बुकिंग केली होती, इथून मला जायचं आहे डोंबिवलीला. जसं तुम्हाला बोललो की एम आयचं लग्न आहे आपल्या, ते लग्न अटेंड करायला जायचं आहे. बट ओला बुक करून चला पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं सांगून त्याने जवळजवळ अर्धा ते पाऊण तास त्यांनी लावलेला आहे येण्यासाठी. तर आता पण बोलतोय की आलो दोन मिनटात आलो, तर त्याचीच वाट बघत थांबलोय मी आता वाशी स्टेशनच्या बाहेर. त्याला मी त्याची वाट बघण्याच्या टायमिंगमध्ये मी आतापर्यंत मी डोंबिवलीला पोहोचलो देखील असतो बाईकवरती. आणि बाईक न घेऊन जायचं रिझन तेच की मला तिथून पुढे ऑफिसला जायचं आहे आणि ते बाईकचं ट्रॅव्हलिंग खूप हेक्टिक होईल मला, त्यामुळे मग आता मी ट्रेननी बसनी कशाने तरी मी तिथून ऑफिसला जाईन. सो त्यामुळे मग इथून लवकर पोहोचण्यासाठी ओला केली आहे, त्याला ती ओलाच अजून आली नाही. बहुतेक आली, आपलीच आहे, आपलीच आहे, आपलीच वाटते. पण इकडे पुढे का गेला? Four zero one three four zero आपलीच आहे.
हो राजा, तुम्ही इथं कुठं?
योग्या,
तुम्ही इथं कुठं?
अरे डोंबिवलीला चाललोय एम आयच्या लग्नाला.
आईला आज यामध्ये लग्न आहे ना? हा रे, त्यांनी पत्रिका पाठवलेली.
तुझी इकडे कुठे बुकिंग तुझी? तू पनवेलला असतो ना?
मी ओला उबर चालू होतो, कुठे बी जातो आता. ओटीपी सांग.
One four three two. Finally Yogi आपल्याला भेटलाय बऱ्याच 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 दिवसानंतर. म्हणजे आम्ही आधीमध्ये भेटत असतो पण व्हिडिओमध्ये आपला तो बऱ्याच दिवसानंतर आलेला आहे. तर साल्या भेटत जा रे.
अरे यार कशी भेट झाली मला पण आता कळालं नाही. मी म्हणलं दुसरा श्री असेल, ह्या कशाला जाईल म्हणलं डोंबिवली.
हा, तर जेव्हा मी कधी कोणते व्हिडिओ अपलोड करतो ना तर त्याखाली एक एखादी कॉमेंट मला असतेच असते की यार योगेश आहे कुठे, भेटतो की नाही तुला, तुमचे काय भांडणं झालेत काय? तो हे जे प्रश्न तुम्ही मला विचारता ना, हे सेम प्रश्न मी आता योग्याला विचारतो. तर योग्या भाऊ, तो हाय कुठे, कुठे असतोस, भेटत का नाही, दिसत पण नाही, काय झालंय काय तुझ्यासोबत?
हा लग्न झालंय, लग्न झालंय.
हे लग्न झालं असं होतं?
लय बेकार बाबा, लय बेकार.
अरे रे,
बघ ना किती माझी लाईफ चेंज झाली यार.
खूप चेंज झाली.
थांब ना आता, तुझं पण होईल की, तुला कळलंच.
आज एम आयच्या लग्नाला चाललोय.
या महिला परत परत दोन महिन्यानं फोन कर बघ.
आता आता मला सोडायला चाललंय तर लग्नाला पण चल.
हा मग चल आता जाऊया आता, काय जवळ तिकडे चालू आहे ना
हो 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 हो
यार. श्री माझं झालं आता, एम आयचं पण झालं, म्हणजे आज होतंयच.
हा हा.
मग यंदा तुझं कर्तव्य आहे की नाही?
सगळे निराचे स्टॉप दिसत आहेत योग्या. म्हणजे तू जेव्हापासून गेलायस ना माझ्या आयुष्यातून झाला तेव्हापासून मी निरा प्यायची सोडली रे.
नीरा गेलाय
आज पिऊया आपण. दहाचे पंधरा रुपये झाले आता. किती दिवसातून तू पितोय
तुझ्या नंतर आत्ताच डायरेक्ट
आता? तर माझा पण खूप मोठा गॅप झाला निरा पिण्या बाबतीचा. दोन ग्लास. तर आता जे जे कोणी सगळे नवीन लोक असतील त्यांना जर योगेश माहीत नसेल तर योगेश आणि मी पहिलं खूप जास्त ट्रॅव्हल करायचो एकत्र, आणि आम्ही तेव्हा निरा प्यायचो, बरीच निरा आम्ही प्यायचो. आणि फक्त प्यायचो नाही तर आम्ही निरा चॅलेंज करायचो.
चॅलेंज लावायचो.
म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा निरा बॉटम्स अप कोण करतंय, सगळ्यात पहिल्यांदा ग्लास कोण संपवतंय, अशा आम्ही चॅलेंजेस करायचो.
पंधरा सेकंड आपण टॉपच लावले, पण दहा सेकंदामध्ये संपवायचं तुला. तर वन टू थ्री. ए आठ पॉईंट फिफ्टी नाईन.
किती?
नेहमी नेहमी ना हा हा जिंकायचा नीरा पिताना.
हा हा
चालेल, नरडे का परडे हेच कळत नाही
खरंच यार खूप दिवसानंतर निरा प्यायलो मी आज.
किती. हा अरे मी म्हणजे विचार करतो लास्ट टाइम कधी पिलो नाही, अजून मला रिमेंबर होत नाही ते.
हा, आम्ही आता या शिळफाटा रोडवरती आहे आणि इथेच थांबून आम्ही निरा प्यायलो. बरेच असे निराचे स्टॉप आहे तिकडे, ती बघून जस्ट आमची जुनी आठवण ताजी झाली.
कसं वाटलं निरा पिऊन योग्या बऱ्याच दिवसानंतर?
एक नंबर वाटलं, त्यामुळे दोन ग्लास पिलो बाबा.
दोन ग्लास पिलो आम्ही निरा. म्हणजे तुम्ही जर आमच्या कधी चुकून माकून जर जुने व्हिडिओ बघितले तर त्यामध्ये कळेल की आम्ही किती मोठे निरा लवर होतो. आणि त्यातल्या त्यात जी जुनी लोक आहेत तर त्यांना तर काय सांगायची गरज नाही, त्यांना माहीतच आहे की मी नक्की कशाबद्दल बोलतोय. तर बाय the way Yogesh पहिला आपल्यासोबत जेव्हा होता आधी, खूप आम्ही ट्रॅव्हल करत तेव्हा तू जॉब करायचास बरोबर, त्यामुळे तुला जमायचं फिरायला वगैरे.
हा,
त्यानंतर तू धंदा चालू केलास गावी जाऊन, काय झालं त्याचं? त्यानंतर तू दिसला नाहीस बाय the way आपल्या व्हिडिओजमध्ये.
अरे ते जे पार्टनर होते सोबत त्यांनी साथ दिली नाही बरोबर. आणि जो धंदा होता वडापावचा त्याच्यामध्ये एकट्याला सगळं नाही झेप झेपत रे.
हम्म. पण धंदा तरी होता का त्या गोष्टीमध्ये?
परत बऱ्यापैकी होता, म्हणजे असं हा नोकरीपेक्षा धंदा होता बरा.
म्हणजे नोकरी नोकरीपेक्षा तरी ओके. पण तुला ती साथ नाही मिळाली आणि लोकल सपोर्ट पण नव्हता तुला तिथे, त्यामुळे ते बंद करावं लागलं आणि तिथून डायरेक्ट तू ओला उबेर चालू केलीस इकडे, जॉब नाहीच केला.
नव्हता लोकल सपोर्ट बरोबर. हा, नाहीच केलं मग जॉब. धंद्याची सवय लागली ना, जॉब नकोच वाटतो.
हां हां
<laughs> आता मी दोन्ही पण केलं, मला बेस्ट एकदम वाटला तर धंदा वाटला, कारण की कधी कुठेही जाऊ शकतो पहिली गोष्ट ही. आणि धंद्यामध्ये तेवढा पैसा आहे, जर केलं तर आहे, नाही केलं तर काहीच नाही.
ओके. मी पण एक गाडी टाकतो ओला उबेर. <laughs> पाहिजे मला त्याला गाडी कधी शिकवणार?
<laughs>
<laughs> मला माहित नाही यार का मला हा फोर व्हीलर चालवण्यासाठी इतकी कॉम्प्लिकेटेड का वाटते माहित नाही.
तो गेअर टाक, मी स्टेअरिंग पकडतो.
बाईक मी कशीही कुठेही कितीही वेळ चालवू शकतो, पण मला फोर व्हीलरचा मला माहित नाही, भीतीच वाटते चालवण्यासाठी. तर मला चालवायला तरी ॲटलीस्ट शिकव थोडीफार की इमर्जन्सीसाठी तरी यूज होईल.
हो अरे ऍटलिस्ट कसं म्हणजे तुला तर गाडी येणारच, कारण की ना तुला सगळं ते ज्ञान आहे की गेअर कुठल्या म्हणजे किती स्पीडला कितवा गेअर असावा तो.
हम्म हम्म
काही लोकांना तर तेवढं पण ज्ञान नसतं, तरी पण ते गाडी शिकतात आणि ओला उबेरला येतात सध्या.
हां हां मला ॲटलीस्ट इमर्जन्सीसाठी शिकायचं आहे की बाबा चला कुठे जर जायचं झालं किंवा आपण कुठे गेलो, तुला झोप आले तर तुला आराम देऊन मी चालवत जाईल.
हा, मी मध्ये झोपेन का?
हां.
<laughs>
<laughs>
नाही रे, शिकशील तू लगेच शिकशील, फक्त तू थोडासा वेळ द्यायला.
मग ये उद्यापासून.
हा ये उद्यापासून.
चला उद्यापासून आपले ड्रायव्हिंगचे क्लासेस चालू होतील योगेश सरांकडे. <laughs> तर हो गाईज, आम्ही मुलं आहोत, आम्ही घरातून निघताना काहीसे असं दिसतो, असे दिसतो.
आणि लग्नाला जाताना असे दिसतो. <laughs>
तर आम्ही आता या मातोश्री हॉलमध्ये आलोय आणि पत्रिकेवरती काहीतरी वेगळं नाव आहे हॉलचं आणि इथे काहीतरी वेगळं नाव दिसतंय. आम्हाला खात्री नाहीये की हे मह्याचंच लग्न असेल म्हणून. अरे <laughs> हे लग्न कुठे इथे जात ना?
मार खायला लावशील. तीसरा माला है सर, लिफ्ट लगा हुआ है.
ठीक आहे, ओके. तिसरा माळा
अरे हे विचार महेशच लग्न आहे का?
बघू आता जाऊ जेवण तर काय काही का असेल. आता बोर्ड लागलेला आहे, सायनेज बोर्ड आहे जिथे महेश अँड दीप्ती सही, हम लोग सही पते पे. लग्नाचे वऱ्हाडी मंडळी आहेत ना, ते कोणत्या कोणत्या कारणासाठी येतात आपण बघूया. तर आता योगेश आणि मी लग्नाला आलो इकडे. तर योगेश कशासाठी आलो आणि मी कशासाठी आलो तुम्ही ओळखा. <laughs> तर हे बघ, आलेल्या माझ्या आता स्टार्टर आलं योगेश, आता अक्षता आल्या. योग्या लग्नाला आलाय आणि मी कळालं असेल तुम्हाला कशासाठी आलोय.
खायला आला, खायला आलाय नुसतं.
नको
समशातं कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुर्शाखा लेखनी पत्रमुर्वी लिखित्वा दिगृहीत्वा शारदा सर्वकालं तदनुनामीशं पारं यान्ति.
गेला.
शुभमंगल.
लक्ष्मी पते शुभमंगल सावधान. इष्टदेवतेचे कुलदेवतेचे ग्रामदेवतेचे चिंतन शुभमुहूर्त सावधान. लक्ष्मीनारायण चिंतन शुभमुहूर्त सावधान. उमा महेश चिंतन शुभमुहूर्त सावधान. ब्रह्म सावित्री चिंतन शुभमुहूर्त सावधान. शब्दगमन शुभमुहूर्त सावधान. वाजंत्र शुभमुहूर्त सावधान. अतिशुभमुहूर्त सावधान.
महेश एकदम स्पॉटलाइटमध्ये आज.
हो, मी फक्त केदारनाथचं तुमचं पूर्ण पाहिला.
ओके.
आम्ही महेशची मामाची मुलं. अशीच प्रगती करा.
तर ठाणेकर केपी यांचं देखील यूट्यूब चॅनल आहे. आपल्याला बऱ्याच वर्षानंतर भेट झाली आपली पुन्हा एकदा.
आता ह्याचं लग्न झालं बरोबर, एम आयचं लग्न झालंय, माझं पण झालंय. तू कधी नंबर लावतोय?
एक म्हण माहिती आहे तुला, सरडाची धाव कुंपणापर्यंत, लग्न लागल्या लागल्या आपली धाव जेवणापर्यंत.
हो, जेवणाकडे
ही आपली एवढी भरून अशी मी प्लेट घेतलेली आहे, ज्यामध्ये पनीरची भाजी आहे, डाळ आहे, भात आहे, पनीर बिर्याणी आहे, फुलके आहेत आणि त्यात अजून बरेच आयटम आहेत, बट मी सध्या एवढेच घेतले.
मेनू मला
केपीने खूप कमी घेतले.
खूप कमी आहे.
हां, खूपच कमी घेतलं.
मला गावल ते घेतले मी.
<laughs> माझ्या येऊन माझ्या लग्नात बदला गेल्याचा. <laughs> फायनली महेशचं लग्न झालं. आम्हाला जाऊन त्याला स्टेजवरती भेटता नाही आलं, कारण त्याच्या विधी वगैरे चालू होत्या आणि आम्हाला देखील ऑफिसला जायची घाई होती, त्यामुळे आम्ही देखील त्याला नाही पण त्याच्या भावाला, त्याच्या फॅमिलीला भेटून आम्ही निघालो आता जेवण वगैरे करून. तर केपी बऱ्याच दिवसानंतर आपल्याला भेटलाय. माझे पुण्यावरून आलाय केपी मह्याच्या लग्नाला. पण यार काही लोक तुम्ही आपले मुंबईमध्ये राहून तुम्ही मह्याच्या लग्नाला आला नाही. चालेल.
हे टोमणे डायरेक्ट टोमणं.
हां <laughs> नाही म्हणजे मला वाटलं चला ॲटलिस्ट असे तरी आपले मीटअप होत नाहीत, कोणाच्या ना कोणाच्या लग्नाच्या बहाण्याने तरी लोक भेटतील, बट ते देखील आज भेटणं नाही झालं.
म्हणजे आम्ही मित्र आहे तरी. यस. हे बघा मित्र, मैत्री आणि कामामध्ये बॅलन्स करताना अशी धावपळ होत असते, मग शेवटी मित्र मित्र असतात.
<laughs> हो हो, वेळात वेळ काढून लग्नाला का होईना पण येणं झालं.
आला त्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद.
हो नाही नाही, आम्ही तरी लोकल आलो, तुम्ही पुण्यावरून आलात लग्नाला.
नाही, मी तेच बोलतो बाकीच्यांना पण की ॲटलिस्ट हा हे वेळ असते आपल्या इतर वेळेस भेटता येत नाही, पण हा वेळ असतो त्यावेळेस सगळ्यांनी भेट भेटलं पाहिजे.
हां नाही खरंच माझी अशी अपेक्षा होती की यार लग्नाच्या बहाण्याने तरी सगळे भेटतील, पण नाही आले कोणी.
येस येस टाकला काय
हा
<laughs> योगा मत करायला.
अरे
थांब, आलो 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 थांब.
आता बघ.
काय रे योग्या, एक काम करत दोघं दोघं लागलं तुला.
अरे लय बेकार अडकलेलो, सुचायचं पण झालेलं मला.
आणि आता लग्न झाल्यानंतर आम्ही पुन्हा काहीसे असे आहोत. चालेल, चल जायचं मला ऑफिसला, आता लेट झालं.
हा चल, बाय बाय, टेक केअर.
ओके चल बाय, भेटू, नीट जा.
हो तू पण जा.
आता रिक्षानी डोंबिवली, डोंबिवलीवरून घाटकोपर, घाटकोपरवरून अंधेरी.
चला केपी बाय, बाय, Take care. हा
Bye bye. हां चला तर मग आज माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमधल्या शेवटच्या मित्राचं देखील लग्न झालं. तर महेश आणि दीप्ती, तुम्हा दोघांना लग्नाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर गाईस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि हो, आजच्या व्हिडिओचा शेवट हा आज मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर न देताच होतोय. टॉप बॉक्स आणि दोन सॅडल त्याला अंदाज घ्यायचा होता,
बघा जण होता तो
माझं लक्ष नव्हतं बघा जर ना.
तुला.